दिल्लीमध्ये भरदिवसा भाजी विक्रेत्याबरोबर असं काही भयंकर घडलंय. या दोन तरुणांची लुटमारीची नवीन आयडिया तुम्ही पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. असं काय घडलं आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. यामध्ये काही हसवणारे असतात, तर काही मजेशीर, तर काही रडवणारे असे असतात, तर काही भावूक करणारे असे असतात. मात्र सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ viral होत आहे जो पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकाप पडून जातो. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक भाजी विक्रेता जाताना दिसतोय. भाजी विक्रेता रस्त्याच्या मधोमध एका घरासमोर थांबतोय आणि वर बघायला लागतो. इतक्यात एक तरुण भाजी विक्रेत्याच्या मागे येऊन उभा राहतो. भाजी विक्रेत्याला काही समजायच्या आतच तो तरुण त्याला मागून पकडतो आणि त्याचा गळा दाबायला लागतो. दरम्यान समोरून दुसरा तरुण धावत येतो आणि त्याच्याजवळ असलेलं सगळं सामान, पैसे घेतो. दोघेही भाजी विक्रेत्याकडून पैसे लुटतात आणि लगेच फरार होतात. ही संपूर्ण घटना परिसरात लावण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. ही घटना दिल्लीतील भजनपुरा भागातील असल्याची माहिती आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ दिल्लीतील गालगोटू टोळीचा आहे. ही टोळी लोकांचा गळा दाबून त्यांना लुटते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.